श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. रात्री मी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी हा ब्लॉग शूट केलेला नऊवारीचा. तर त्यासाठी नऊवारी शिवलेली आणि ती खाली ठेवून शिवलेली म्हणून तिला पहिले धुवून घेतलं आणि त्यानंतर देवाची भांडी आणि इथे 2 गडू भरून घेतले, कारण का रात्री पाणी येतं आमच्याकडे. तर सकाळी पहिले स्वच्छ सगळं क्लिनिंग करून घेतली दारामध्ये आणि छान अशी रांगोळी काढली पिवळ्या साड्याची. एवढी सुंदर दिसते ना पिवळ्या साड्याची रांगोळी. त्याचबरोबर गुरुवार होता त्यामुळे पिवळी रांगोळी तर बनत आहे. इथे श्रियाल होता, त्याचबरोबर आज सगळी कामं श्रियालला घेऊन करायची होती, हे माझ्या लक्षातच आहे, म्हणजे दररोजचंच आहे. तर देवघर पहिले क्लीन करायचं होतं, त्याचबरोबर देवघराच्या खालीसुद्धा रांगोळी काढलेली छान, लक्ष्मी पदम, गायत्री पदम, वाराची रांगोळी, कमळ वगैरे असे छान शुभचिन्हांची रांगोळी दारातसुद्धा मी काढते आणि घरातसुद्धा. तर इथे ना श्रियाल थोडा त्रास देत होता, त्याला न्हाऊ केलं, छान खाऊ वगैरे घातलं आणि त्याला झोपी घातलं. त्यानंतर झाली कामाला सुरुवात, खरी सुरुवात. तर इथे छान हार बनवले. कालला ब्लॉग शूट करत होती ती नऊवारीचा, त्यामुळे हार वगैरे करायला वेळ नाही मिळाला. तर आज हार करून घेतले, साधारण 4-5 हार बनवले, जी फुलं होती त्याच्यामध्ये. आणि ही अगोदरच आणलेली फुलं आहेत तरी फ्रेश छान राहिलेली. तर आता देवघर क्लीन करून घेतले, म्हणजे त्याच्यामधनं सगळी फुलं आहेत ती सगळी काढून घेतल्यात. दररोजची माझी खंडोबाची सेवा चालूच आहे, तर खंडोबाला छान फुलं, बेल भंडारा ते वाहते. तर आज इकडचं क्लिनिंग करून थोडीशी मांडणी चेंज करणार आहे, कारण का महालक्ष्मी मातेची मांडणी करायची. तर सगळं केलं मी, थोडक्यात शेअर करते फक्त, वेळ भरपूर जातो माझा. तर आता मांडणी चेंज केली. तर आज गुरुवार आहे म्हणून स्वामींना आणि बाळकृष्ण बाप्पाला वर जो कट्टा आहे ना तिथे ठेवणार आहे, सगळे देव ठेवले आहेत तिथे. तर विचार केला का त्यांना स्नान वगैरे घालते, छान कपडे घालते आणि वर ठेवते. तर इथे कृष्ण बाप्पाच्या कानामध्ये ना कानातले आहेत ते श्रावणी छोटी असताना तिला मी घेतलेले सोन्याचे, तिला कधी घातले नाही, पण ते आता कृष्ण बाप्पाला घालेल हा सुद्धा तेव्हा विचार केला नव्हता. तर कृष्ण बाप्पा नवीन मी मूर्ती आणली ना, तिला छान असे कानाला होल आहेत, तर त्याच्यामध्ये ते कानातले गेले आणि ती मला आयडिया मी काहीतरी शोधत होती तेव्हा मला ते दिसले आणि मग ते मी कृष्ण बाप्पाला घातले. कृष्ण बाप्पाची छान आंघोळ करून कपडे वगैरे घातले. त्यानंतर स्वामींची आंघोळ केली, छान त्यांना पुसून त्यांना मस्त अशी शॉल घातली आणि त्याचबरोबर त्यांचे मोत्यांचे जे अलंकार ते, त्यानंतर ना गंध आणि कुंकू लावला. तर पुरुष देवतांना आपण गंध कुंकू लावू शकतो, स्त्री देवतांना आपण हळद कुंकू व्हायचं असतं. आता छान असं त्यांना बसवून घेतलेलं आहे, मांडून घेतलेलं आहे. त्यानंतर सुरुवात झाली ती महालक्ष्मी मातेच्या पूजनाची आणि मांडण्याची. तर इथे सगळं काही फुलांपासून वेण्यांपासून सगळं काढून घेतलेलं, फळं वगैरे. आणि हा मुखवटा मी कोल्हापूरवरनं आणलेला 2012मध्ये, तर त्याची शाईन गेलेली ना म्हणून त्याला सिल्वर प्लेटिंग आम्ही करून घेतलं अशा प्रकारे. आणि आता पूजा करते.
तर छान सुंदर सजवलेला आहे, सिंपल मांडलेला आहे. आता सजवायला सुरुवात करते. खरं तर खूप सारी कामं करून त्यानंतर स्वतःला छान तयार केले. आता देवाची तयारी करते. आणि तुम्हाला माझ्या जर तुम्ही नऊवारीचा ब्लॉग बघितला नसेल ना, नऊवारी जी शिवली आहे मी, तर जरूर बघा. ह्या अगोदरचाच ब्लॉग आहे, खूप सुंदर. आता देवीला नटवते तेव्हासुद्धा बघा. तर काल मी असंच तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी सजवलेला, आज मला रिअल सजवायचं आहे. आणि श्रियाला मी झोपी घातली, खूप त्रास दिला त्याने, त्याच्यामुळे आता मला उशीर झाले. तर आता पटापट पटापट मांडणी करणार आणि शांतपणे सेवा करणार. तर चला, मांडणी करायला वेळ जातो. फर्स्ट गुरुवार आहे, त्यामुळे सगळं सगळं जमवा जमव तशी काल करून ठेवली आहे मी बरीचशी, पण तरीसुद्धा जेव्हा मांडतो ना तेव्हा घाई होते आपली. तर इथे मी पहिले ना मूर्ती वगैरे आहे ती साईडला करून घेते आणि मग नंतर त्या लक्ष्मीमातेच्या मूर्तीचं आणि आपण जी मूर्ती म्हणजे आपण जे कलश वगैरे मांडणार त्याची एकदमच पूजा करणार. तर पहिले सगळ्यात अगोदर ह्यांनी हे आणले ना ते ह्याला क्लीन करून घेते आणि याला पहिले सजवायला घेते. त्या अगोदर मी मांडणी करून घेते सगळी. आपली नऊवारी साडी मी तुम्हाला दाखवली, जी मी धुतलेले कपडे मी इथेच ठेवते, जी धुवून ठेवलेली आहे. आणि तिला आता मी देवीला पहिले सगळं मांडून घेते, सगळं व्यवस्थित पानं वगैरे सगळी मांडून घेते इथे कलशामध्ये सगळं कळश वगैरे मांडून घेते व्यवस्थित. त्यानंतर मुखवटा सजवून मग आपण पुढे दाखवते मुखवटा सजवताना.
तर सगळ्यात अगोदर ही दिवाळीला पावलं आणलेली, तर ती पावलं ना मी ठेवून दिलेली आणि त्यांना कलर व्हाईट केलेलं, त्यांना सजवायचं होतं पण शक्यच झालं नाही तेव्हा. तर ती मला भेटली, तर आता विचार केला का इथे पूजेमध्ये ठेवून त्यांची पूजा करते. त्याचबरोबर कमळ आहे ना, त्याचा जो खालचा पाट आहे तो मी इथे ठेवलेला आहे. वरचा पाट आहे त्याच्याना नऊवारी दिसत नव्हती अशी पूर्ण, त्यामुळे मी वरचा पाट ठेवलेला नाही आहे. तर अजून आता मांडणी करते. तर इथे ना सगळ्यात अगोदर व्हाईट कपडा अंथरून घेतलेला ना मी, तर त्याच्यावर डाग लागू नये. खरं तर डाग लागलेच, पण लागू नये त्याचा अगोदर मी केअर करत होती का त्याच्या खाली एक कपडा ठेवला आहे, त्याच्यावर हळदी कुंकूचा करंडा ठेवला आहे, कारण का पूजेमध्ये हळदी कुंकूच जास्त सांडत असतं. तर आता इथे मी काढून घेतलेला आहे तांदळाचा अष्टदल कमळ. ही डिश खूप सुंदर आहे, याच्यामध्ये ना इझी पडतं एकदम, कारण का तिचा आकारच तसा आहे. त्याचबरोबर जिथे पूजा मांडायची आहे तिथेसुद्धा तांदळाचा अष्टदल कमळ काढले आणि हे जे स्टँड आहे ना कमळाचं, त्याच्यातसुद्धा मी तांदूळ घालून हळद कुंकू घालून घेतलेलं आहे. आता ही कळशी आहे, मोठी कळशी, त्याला मी पहिले श्रीम लिहिते. मी श्रीम नेहमी लिहिते लक्ष्मी मातेची पूजा करताना, कारण का श्रीम हा लक्ष्मी मातेचा बीजमंत्र आहे. तर अष्टगंधाने श्रीम लिहिले आणि त्याच्यावर हळद कुंकू लावून घेतलेले आहे. अष्टदिशेने त्याला हळद कुंकूची बोटे ओढलेली आहेत. तर अशा प्रकारे हे स्टँडवर ठेवले, त्यामध्ये सुपारी, नाणं आणि कमळगट्टा, अजून काय हळदकुंड असं सगळं आपण घालू शकतो त्या पाण्यामध्ये आणि फूल, गंध, अक्षदा, पुष्प वाहू शकतो, म्हणजे पुष्प म्हणजे फूल. त्याचबरोबर सेम मी दुसऱ्या कलशालासुद्धा केलं, अष्टदिशेने रेषा काढून त्याच्यावर, म्हणजे अष्टगंधाच्या रेषा काढून त्याच्यावर हळद कुंकू लावला आहे आणि जे सुपारी वगैरे नाणं ते सुद्धा त्यामध्ये घातलं. तर कळश रिकामी ठेवायचा नाही, फूल वगैरे घालायचा. त्यानंतर ही जी दांडिया होती मी तुम्हाला दाखवली काल, तिला मी सिल्वर कागद लावला आणि एका दोरीने बांधून ती अशा प्रकारे घट्ट अशी बांधून घेतलेली आहे. इझी. आता म्हणजे त्याच्यावर आपल्याला पदर वगैरे जे आहे ते व्यवस्थित ठेवता येईल. तर हे दरवर्षीचं माझं असतं ठरलेलं, तसंच जे आहे ते करते मी. त्यानंतर वरच्या कळशीला ना थोडा ब्लाऊज पीस मी इथे लावून घेते आणि हे सगळं लावण्यासाठी मी टाचण्यांचा वापर केला आहे. हे टेलर टाचणी असते ना, जी शिलाईसाठी आपण म्हणजे शिलाईच्या कामासाठी वापरतो, ती मिळते आपल्याला, तिला एक मणी असतो. तर ती टाचणी मी प्रत्येक ठिकाणी वापरले, कारण का पिन लावण्यापेक्षा टाचणी मला जास्त पटकन लागते ह्यामुळे. तर आता नऊवारी नेसून घेते, इझी एकदम, म्हणजे नुसती नॉट बांधायची. तर आता सगळे रेडीमेड कपडे मिळतात, त्यांना सगळ्यांना नॉट बांधली का झाली, त्यामुळे पूजासुद्धा करायला इझी पडतं. तर छान छान कपडे बाजारात आलेले आहेत, पण मी छान अशी नऊवारी शिवून घेतली स्वतःच. मला आवडतं देवांना असे कपडे वगैरे शिवायला. आता जिथे जिथे वाटत होतं तिथे मी टाचणी लावून घेतलेली आहे ॲडजस्ट करून. आता पदर करून घेते. तर पदर वगैरे काल तुम्हाला दाखवला, छान असं आपण करू शकतो इझी पद्धतीने आणि सुंदर दिसत होते अगदी मस्त. तुम्ही पुढे बघाच, काल तर खूप तुम्ही बघितलं सुंदर, आज मुखवटा वगैरे येणार तर अजून सुंदर दिसणार. तर इथे अशा प्रकारे मला वाटत होतं ना जिथे कुठे ॲडजस्ट होते, कारण का आपण कसं आपल्या शरीरावर जेव्हा साडी नेसतो तेव्हा ती आपण सगळीकडनं व्यवस्थित चापून चोपून नेसतो, पण इथे आता हे अशा प्रकारे लावायची आहे तर तिला कुठनं ॲडजस्ट करायची, तर साधी टाचणी पिन लावून ॲडजस्ट करायची पदर तिचा म्हणजे. तर आता जे काही पानं वगैरे 5 झाडांची पानं असतात, फांद्या, त्या मी कलशामध्ये घालून घेतलेल्या. त्याचबरोबर दुर्वा जरूर घालायचा. त्यानंतर हळद कुंकू अक्षदासुद्धा व्हायच्या, मी अगोदर वाहिल्यात, पुन्हा एकदा वाहिली. आणि आता हे तयार केलेले घट आहेत ते मी जे स्टँड आहे त्याच्यावर ठेवते. तर छान वाटत होतं, व्यवस्थित असं सगळं ठेवून घेतलं. आता जो मुखवटा आहे त्याला धुवून मी क्लीन केला आणि आता त्याच्यावर मी सजवायला सुरुवात करते. सगळ्यात अगोदर ना मी मुखवट्याच्या वरच्या साईडला मुकुट आहे त्याचा तिथे ना होल करून घेतलेल्या अगोदरच स्टार्टिंगला जेव्हा जेव्हा आणलं ना तेव्हा, तर त्याच्यामध्ये अगोदर धागा लावून घेते, कारण का मुकुट नेलेला ते म्हणजे सिल्वर प्लेटिंग करायला तेव्हा सगळं काढून घेतलेलं आम्ही. तर आता त्याला धागे असे लावून घेते, जेणेकरून आपण जेव्हा ते नारळाला लावणार ना तेव्हा ते एकदम व्यवस्थित बसावं. आणि त्याला जागासुद्धा आहे, अशा रिंगा आहेत तिथेसुद्धा धागे, म्हणजे 4 ठिकाणी मी धागा लावून घेतला आहे. आता इथे मी चंदन म्हणजेच अष्टगंधाचा लेपन करून घेतलं कपाळाला आणि त्याच्यावर हळद लावते. म्हणजे हे हळदीचं लेपन मी नेहमी अशीच पूजा करते, हळदीचं लेपन करून खूप सुंदर दिसते, म्हणजे स्वरूपच खूप सुंदर येतं. त्यानंतर ना त्याच्यामध्येच असं काडीने कोरून घेतले चंद्र आणि त्याच्यावर कुंकू लावून घेतलं काडीने.
त्याऐवजी ना अशी मोठी ब्रॉड टिकली असेल ना चंद्रकोर किंवा तीसुद्धा छान वाटते आणि आपण करूसुद्धा शकतो कुंकूचं व्यवस्थित. तर इथे मी कुंकूनेच करते आणि अशा प्रकारे चंद्रकोर वगैरे सुंदर कुंकवाचं काढून झाल्यावर मी देवीचं जे डोळे आहेत ते काजळाने काढते. तर नेहमी काजळाने डोळे, ॲब्रो वगैरे काढते आणि ओठांनासुद्धा लिपस्टिक मी आणून ठेवलेली आहे देवीची वेगळी, ती लावून घेते. तर इथे ना ही पेन्सिल आज चालत नव्हती का माहीत नाही, मग तिला थोडंसं तेलामध्ये मी बुडवली, काजळचीच आहे ती आणि ही देवीची सेपरेट मी आणलेली आहे, आमची वगैरे वापरत नाही कारण का देवीला मला तयारी करायला लागते, तिचा वेगळाच बॉक्स असतो, तर त्याच्यानेच असे डोळे वगैरे काढून घेतले. तर छान म्हणजे जेव्हा एक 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 मी तयार करते, कुंकू मळवट भरते, कुंकू लावते, डोळे काढते, तेव्हा तिचं जे स्वरूप आहे ना ते छान असं खुलत जातं, म्हणजे अजून तिला छान असं दिसत जाते. आता ह्या पापण्या आहेत त्या लावते मी. पापण्या जेव्हा मी डोळ्यांना लावते ना तेव्हा तिचं आणखी रूप सुंदर दिसतं. तर इझी आपल्या मार्केटमध्ये कुठेही पापण्या मिळतात, आपला कसलाही मुकुटा असेल ना त्याला ह्या पापण्या छान दिसतात. तर पापण्या लावून घेतल्या मी आणि गेल्या वर्षीच्याच ह्या पापण्या आहेत माझ्या. तर त्यानंतर ना कानातले घातले, तर हे देवीचे कानातले खूप सुंदर आहेत आणि एक एक अलंकार आता तिला मी घालून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हे सगळं घालते आणि त्यानंतर म्हणजे बेसिक म्हणजे मी काजळ लावते, मळवट भरते ना, तेव्हा ते ना मला ना भीतीच वाटते का ते नारळाला आता लावायचं कसं. तर नारळाला जेव्हा लावताना छान नारळ स्वच्छ करून घ्यायचा, धुवून घ्यायचा, तेव्हा हळद कुंकू लावायचा, अक्षदा व्हायच्या आणि त्यानंतर ना एका मी तांब्यावर अशी ठेवून देते आणि मग त्याला ज्या दोऱ्या बांधलेल्या आहेत त्या पाटणं घट्ट बांधून घेते. तर मी अशाच प्रकारे पहिल्यापासून नारळाला बांधून घेते. त्यानंतर आता नारळ आहे तो आपला घटावर मांडून घेते आणि जेव्हा घटावर बसलं देवीचं स्वरूप तेव्हा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. इथे ना आमच्याकडे एक पाहुणे आलेले, तर त्यांच्याशी बोलता बोलता इथे माझी तयारी चाललेली आणि जी बॅटरी होती ती लो झालेली, त्यामुळे ना समोर जो काय बोलतात त्याला टॉर्च होती ती बंद झालेली. मी टॉर्च लावूनच शूट करत असते कारण का त्याच्याने छान समोरचं ब्राईट दिसतं. तर त्यामुळे आता इथे काळोखसारखं काळपट झाला सगळा व्हिडिओ. तर ते आलेले आणि बऱ्याच गोष्टी मी म्हणजे कोणी आपल्याकडे आलं तर विसरून जातो. आता बघा व्यवस्थित अजून दिसण्यासाठी डोळ्यांना मी काजळ वगैरे लावली आणि लिपस्टिक लावायलासुद्धा विसरलेली, ती पण लावली. त्यानंतर आता मी एक एक अलंकार घालते जे मी खूप दिवसांपासून आणून ठेवलेलं. तर हे एक सोन्याचं माझ्याकडं आहे, लक्ष्मीचं, लक्ष्मी कॉईनचं काय बोलतात, लक्ष्मी हार तो. आणि त्यानंतर एक सोन्याचं मंगळसूत्र देवीला मी बनवलेलं आहे मण्यांचं, ते सुद्धा घालून घेतलं. त्यानंतर ही ठुशी आहे. तर सगळ्यात आपण गळ्याला फिट दागिना असतो ना तो सगळ्यात लास्ट घालायचा, कारण का अगोदर जे दागिने घातले त्याच्या वरनं तो दिसायला पाहिजे असतं. लिपस्टिक लावायला विसरलेली तर आता लावून घेतली त्यांच्याशी बोलता बोलता. व्यवस्थित केलं. आणि देवीसाठी ना इथे पैंजण मी श्रावणी लहान असताना तिला भरपूर पैंजण पडलेले, त्याच्यामधनं एक जोड मी तेव्हाच ठेवलेला, तर ते पैंजण. आणि त्यानंतर यावेळी मी नवीन नथ आणली देवीला, खूप सुंदर आहे, समोरनं दाखवते.
त्याचबरोबर ना वेणीचं गमतच झाली. वेणी माझ्याकडे गुलाबाची फुलं भरपूर होती, तर वेणी गुलाबांचीच बनवणार होती मी, पण ऐन टायमावर शक्य झालं नाही. आणि मग ह्या छोट्या वेण्या माझ्याकडे होत्या ऑप्शन म्हणून, तर त्या वेण्या एकावर एक दोन ठेवून घेतल्या मी, नंतर अजून एक घेतली. तर माझं तेच चेकिंग असतं, हे कसं दिसतं, हे कसं दिसतं, हे छान दिसेल, ते छान दिसेल, अजून किती छान, अजून किती, हे मी करत असते कंटिन्यू. मन भरतच नाही, म्हणजे कितीही सजवलं ना तरी अजून इथे काहीतरी पाहिजे, हे असं लावायचं, ते करायचं, ते चालू असतं. फायनली मनाला डन वाटलं आणि छान सेवा पूजा केली. त्यानंतर आता मी इथे धूप लावते आणि जी आपल्या मूर्त्या आहेत लक्ष्मीमातेचं श्रीयंत्र, त्याची अभिषेक पूजा करून घेते. तर आज मी सिम्पलच जल अभिषेक केलेला आहे सगळ्या मूर्त्यांचा, कारण का उद्या आता वैभव लक्ष्मीमातेची पूजा होणार, तेव्हा पंचामृत स्नान होणार. तर छान अभिषेक वगैरे करते आणि जिथे अष्टदल कमळ काढले तिथे ठेवून घेते. अशा प्रकारे सुंदर देवीचं स्वरूप दिसत होते. इथे खंडोबा महाराज आणि हा दिवा आहे ना, त्यामुळे लक्षातच नव्हता. देवीसमोर मी दोन दिवे लावले, तर तो दिवासुद्धा अखंड दिवा जो माझा असतो डेलीचा तो तिथे ठेवून दिला मग. आणि आता सुरुवात केली पूजेला. सगळ्यात अगोदर गणूबाप्पाची पूजा, म्हणजे सगळ्यात अगोदर मी स्वामी स्तवन केलं खाली बसून, जप केलं एक माळ. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा इथे शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते, कारण का व्लॉग खूप मोठा होईल. तर कोणतीही पूजा करायच्या अगोदर स्वामी स्तवन आणि एक माळ जप करावीच लागते. त्यानंतर संकल्पसुद्धा करायचा, तर संकल्प वगैरे मी खाली बसून केलं आणि वर पूजा करायला आली. त्यानंतर गणूबाप्पाची पूजा केली, दिव्यांची पूजा केली, शंखाची पूजा केली, कारण का लक्ष्मी मातेचं प्रिय भाऊ म्हणजे शंख. त्यानंतर घंटा, घंटेला फूल, फक्त गंधाक्षता पुष्प व्हायचं. त्यानंतर लक्ष्मीमातेच्या मूर्तीवर तिचं म्हणजे ओम महालक्ष्मी देवे नमः म्हणून जल अभिषेक केला, स्थापन करून घेतलं, तिला गजरा फूल वगैरे जे काही आहे ते वाहून घेतलं. आणि इथे पंचखाद्य ठेवलेलं आहे, म्हणजे जे नैवेद्यामध्ये साखर वगैरे जे काही ड्रायफ्रूट आहेत ते ठेवलेले आहेत. त्यानंतर 5 प्रकारची फळं ठेवलेली, तर त्यांचा नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर फळांचा नैवेद्य दाखवून घेतला. तर लक्ष्मी मातेला ना फळं फार आवडतात, 5 फळं ती तिच्या पूजेमध्ये ठेवायलाच लागतात. इथे फळं वगैरे ठेवल्यात, ड्रायफ्रूट ठेवले, म्हणजे पंचखाद्य पंचामृत सगळं नैवेद्य दाखवून देवीला पूजा वगैरे व्यवस्थित केली. आता छान देवीचं जप करून तिची सेवा करायची आहे. तर सगळी छान मांडणी सगळी झालेली आहे, सगळं सविस्तर व्यवस्थितरित्या केलेलं आहे, एकदम वेळ घेऊन. आणि अशी आपली लक्ष्मी माता दिसत आहे सुंदर.
माझी पूजा सुंदर झालेली आहे. आता वाचन करून घेते जे काही आपल्या पुस्तकातलं आहे ते. तर मराठी संस्कृत दोघांपैकी एक वाचलं तरी चालतं, पण मी संस्कृतच वाचते, कारण का संस्कृत खूप सुंदर आहे आणि संस्कृत सिंपल मराठीसारखंच आहे. तर दोघांपैकी एक किंवा दोन्हीही वाचलं तरी चालतं, पण दोन्ही एकच आहे. संस्कृत पोथी आहे, तिचाच अर्थ मराठीमध्ये आहे, सिंपल आहे. तर अशा प्रकारे आता सुंदर आपलं माझी पूजा झालेली आहे.
तर पोथी वाचायच्या अगोदर गणपती बाप्पाचं स्तोत्र पठण केलं. तर गणपती बाप्पापासून सुरुवात केली. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हे स्तोत्र गणपती बाप्पाचं. त्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करणार.
श्री महालक्ष्मी व्रतकथा कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्वदत्तावतार दिगंबरेश्वर स्वामी राजाय नमः.
तर पोथी वाचन माझं चालू होतं आणि एक गोष्ट नेहमी आठवते ह्या महालक्ष्मी व्रताची, का हे व्रत ना आम्ही लहानपणापासून करतो आहे. खूप छोटे होतो ना तेव्हापासून आम्ही तिघी बहिणी हे व्रत करतो आणि महालक्ष्मी मातेची खरंच कृपा आहे, सगळं चांगलंच आहे आणि अजूनपर्यंत आम्ही हे व्रत करतो ह्याचा आनंद आहे.
तर अशा प्रकारे आता माझी पोथीसुद्धा वाचून झाली आणि आपण महालक्ष्मी मातेची पोथी पूजा करतो ना तेव्हा विष्णूंचा सुद्धा मंत्राचा जप करायचा. ओम महालक्ष्मी देवी नमः, तसं विष्णूंचा कोणताही ओम विष्णवे नमः, कोणताही विष्णूंचा जप करायचा. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जरूर म्हणायचं. छोटंसं स्तोत्र आहे आणि म्हणता येत नसेल तर आपल्या यूट्यूबला लावून टाकायचं, ऐकायचं छान. महालक्ष्मी अष्टक, लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम छान यूट्यूबला लावायचं मोबाईलला आणि ऐकायचं. तर छान सेवा झालेली.
तर पूजेचं सगळं आटपलं आणि संध्याकाळच्या म्हणजे नैवेद्याच्या जेवणात आज मी कोशिंबीर बनवलेली, दुधी हलवा बनवलेला. तर दुधी खूप मोठा होता पण हलवा मला कमीच वाटतो, म्हणजे जास्तच आहे हलवा तरी मला कमी वाटत होता. मी भरपूर यांनी मावा आणलेला, तर अर्धा मावा मी ठेवून दिला, कारण का खूप कमी मावळलासुद्धा आणि बियासुद्धा निघतात मोठ्या दुधीतनं. तर एवढंच झालेलं. आणि डाळ बनवलेली, भाजी आणि भात, सिंपल जेवण होतं. खूप काही म्हणजे दोन भाज्या बनवायच्या होत्या पण मी नंतर कॅन्सल केले, कारण का श्रियाला घेऊन सगळं करायला लागतं, त्यामध्ये देवाची पूजासुद्धा असते. तर नैवेद्य बनवलं आणि ह्यांचं वाचन होतं, तर हे वाचन करत होते आणि वाचन झाल्यावर करणार आम्ही आरती.
देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी, करवीर पूर्वी निवासी सुरहर मुनिमाता, पुरप्रियाकांता कमलाकारी जठरे जन्म विन्याधाता, सहस्रवदनी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. मी दाखवलेला आहे सिंपल कोशिंबीर भाजी मिक्स आणि दुधी हलवा बनवलेला आज गुण गोडाचा नैवेद्य आणि डाळ भात. इथे आपली माता छान, सगळ्यांच्या घरी लक्ष्मीमातेचं आगमन झालेलं आहे. 4 गुरुवार छान पूजा सगळं होणार आणि सुंदर अशी माझी सेवा. बाय कर सगळ्यांना. हां, तर आजचा ब्लॉग इथे एंड करते. आजची सेवा तुम्हाला आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.